तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
सुनगाव जिल्हा परिषद उर्दू शाळेत शिक्षकांचा तुटवडा गंभीर. सुनगाव जी बुलढाणा येथे जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची स्थिती अतिशय चिंताजनक बनली आहे. वर्ग एकवी ते पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी दोन शिक्षकांची गरज असताना केवळ एक शिक्षक नियुक्त करण्यात आला आहे. त्यामुळे संपूर्ण शैक्षणिक जबाबदारी एका शिक्षकावर पडत आहे. शिक्षणावर अन्याय, विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात. या शाळेत एक वर्गखोली असून त्यात सर्व वर्गांचे विद्यार्थी बसवले जातात. मुख्याध्यापक एकमेव शिक्षक म्हणून सर्व वर्गांना शिकवतात. यामुळे गुणवत्तापूर्ण शिक्षण देणे अशक्यप्राय बनले आहे. शाळेची एकूण पटसंख्या सुमारे चाळीस असून एवढ्या मोठ्या संख्येवर एकाच शिक्षकाची जबाबदारी टाकणे अन्यायकारक असल्याचे पालकांचे म्हणणे आहे. गावकरी आणि पालक वर्गाचा आरोप आहे की शासनाकडून मराठी शाळांना जसे शिक्षक दिले जातात तसेच उर्दू शाळांना देखील नियुक्त करण्यात यावेत, अन्यथा या मुलांचे शैक्षणिक भविष्य अंधकारमय होईल. पालकांचा शासनाकडे आर्त आवाज. पालकांनी जिल्हा परिषद व शिक्षण विभागाकडे वारंवार तक्रारी करूनही काहीही हालचाल झालेली नाही. परिणामी पालकांनी आता माध्यमांचा आधार घेतला असून जळगाव उन्नती न्यूज चॅनलचे मुख्य संपादक श्री शमीम देशमुख यांच्याकडे निवेदन देण्यात आले आहे. पालकांचे म्हणणे आहे की शाळेत शिक्षकांचा तुटवडा कायम राहिला तर विद्यार्थी शाळा सोडण्याच्या मार्गावर जातील. शिक्षणाचा दर्जा खालावल्यामुळे मुलांना पुढे मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागेल. शासनाच्या दुर्लक्षामुळे वाढता रोष. गावक्यांचा प्रश्न आहे की जिल्ह्यातील इतर शाळांमध्ये शिक्षकांची नियुक्ती होत असताना सुनगावच्या उर्दू शाळेकडे का दुर्लक्ष केले जात आहे? शासनाच्या धोरणात समता असावी, अन्यथा एका भाषिक समाजावर अन्याय होत असल्याची भावना अधिक दृढ होईल. गावकरी मंडळी आता एकत्र येऊन शासनाकडे ठोस मागणी करत आहेत की तातडीने या शाळेत किमान दोन शिक्षक नेमले जावे. शिक्षण हे मुलांचे मूलभूत हक्क असून त्यासाठी प्रशासनाने योग्य ती पावले उचलली पाहिजेत, असे पालकांचे म्हणणे आहे. मुलांच्या भवितव्यासाठी निर्णायक क्षण.
सध्या शाळेतल्या विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात असल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. एका शिक्षकावर पाच वर्गांचा भार टाकल्याने शिक्षकांची कार्यक्षमता कमी होतेच, शिवाय विद्यार्थ्यांनाही पुरेसे लक्ष मिळत नाही. याचा थेट परिणाम त्यांच्या ज्ञान, कौशल्य आणि आत्मविश्वासावर होत आहे. गावक्यांचा इशारा आहे की जर तातडीने कारवाई झाली नाही तर पालक व ग्रामस्थ एकत्र येऊन मोठे आंदोलन उभारतील. शासनाने याकडे गंभीरतेने लक्ष देऊन सुनगाव जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळेत आवश्यक तेवढे शिक्षक तातडीने नेमावेत, अशी मागणी आता अधिक तीव्रतेने होत आहे. सुनगावच्या शाळेतील या गंभीर समस्येने पुन्हा एकदा ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्थेतील असमानता व प्रशासनाचा निष्काळजीपणा उघड केला आहे. मुलांच्या हक्कासाठी गावकरी एकदिलाने लढण्यास सज्ज झाले आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.